जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टाला देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मुझको दीवाना कर दिल की बुझा दे अगन, चम चम करता है ये नशीला बदन.
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ EDITOR स्पेशल बनवलेला आहे, तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि एक शेक इफेक्ट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काहीसे असे प्रकार दिसून जाईल. मी तर तुम्हाला सॉन्ग, रेक्टँगल आणि एक दोन PNG add करून दिलेले आहेत. ते जस्ट हाईड आहे, ते पहिला अनहाईड करून घ्या. बघू शकता, अनहाईड केल्यानंतर सिम्पली काहीसे अशा प्रकार दिसून जाईल. स्टार्टिंगला जायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्ही इथं तुमचा देखील फोटो यूज करू शकता. जस्ट EDITOR असाल तर तुम्ही इथं तुमचा देखील फोटो यूज करू शकता. जस्ट फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोला मित्रांनो, फोटोवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, फोटोला पूर्णपणे लास्टला घ्या. याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. फिल कॉम्पोजिशन एरिया केल्यानंतर व्यवस्थितरित्या स्क्रीनला इथं सेट करा मिडलला. आणि मित्रांनो, प्रत्येक बीटला जायचं आहे आणि फोटोला स्प्लिट करायचं आहे. जेवढ्या बीट आहेत तेवढ्यातनं फोटोला स्प्लिट करायचं आहे असं. आणि इथं डबल बीट आहे तर एकदा स्प्लिट करा. नंतर प्रत्येक मित्रांनो बीटला जायचं आहे आणि फोटोला एक एक करून स्प्लिट करायचं आहे. बघू शकता, मी करून घेतो स्प्लिट पटकन. तर मित्रांनो, स्प्लिट केल्यानंतर आता काय करायचं आहे, ह्या एक एक लेअर लॉंग प्रेस करून सगळ्यात वरती घ्यायचे आहेत फोटोच्या. म्हणजे आता याला लॉंग प्रेस करून एक एक करून सॉंगचं म्हणजे सगळ्यात फोटोच्या वरती घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, बघू शकता एवढे एडिटिंग झाल्याच्यानंतर तर आता काय करायचं आपल्याला सांगतो. तर पहिला काय करा, फोटोवरती क्लिक करा. सगळ्यात पहिल्या फोटोवरती क्लिक करा. इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ॲड इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन सगळ्यात लास्टला एक तुम्हाला इफेक्ट दिसेल सॅच्युरेशन अँड व्हायब्रन्स, त्याच्यावर क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. जस्ट हे जे सॅच्युरेशन आहे ते -100 करा आणि वर एक रेक्टँगल दिसेल, त्याच्यावर क्लिक करून इफेक्ट्समध्ये जावा आणि जे जे तीन इफेक्ट आहेत ते हाईड आहेत ते अनहाईड करा. कॉपी बॅकग्राऊंड आणि लिनियर स्ट्रॅक आणि लिनियर स्ट्रॅक असे दोन इफेक्ट आहेत ते हाईड आहेत ते अनहाईड करा. आणि ही जी PNG आहे तर बघू शकता, याला लॉंग प्रेस करून रेक्टँगलचे असं सिम्पली खालीच घ्या. म्हणजे असं काहीसं सिम्पली अशा प्रकारे दिसून जाईल. रेक्टँगल वर ठेवा, काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. तर एवढे एडिटिंग झाल्याच्यानंतर बॅक यायचं आहे.
शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता मित्रांनो, शेक इफेक्ट प्रिसेटमधला पहिला इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या मित्रांनो, बिटमार्क प्रिसेटला ऑलरेडी आता इफेक्ट आपण ॲड केलेला आहे, तर सेच्युरेशन अँड व्हायब्रन्स. तरी पण तुम्ही मी तिथं ऑलरेडी दिलेला आहे शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये, तो इथं इफेक्ट तुम्ही पेस्ट करू शकता. तर बघू शकता मी तो इफेक्ट इथं पेस्ट करतो. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. बघू शकता शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता मित्रांनो, पहिला 3 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर आता बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर काय करायचं आहे, जिथं डबल बीट आहे 16 म्हणजे 6.14 नंतर जे डबल बीट आहे त्या पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करा. डबल बीटच्या नंतर 2 इमेजेस सोडायचे आहेत आणि बघू शकता 2 इमेज सोडून नंतर हा इफेक्ट पेस्ट करायचे, म्हणजे पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या नाही डायरेक्ट चौथ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला आता बघू शकता चौथा इफेक्ट कॉपी केल्यानंतर पाचवा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. आता काय करायचं आहे मित्रांनो, बघू शकता दुसऱ्या इमेजला आता हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल बीट नंतर जो दुसरा इमेज आहे दुसऱ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आता डायरेक्ट लास्टच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं शेक इफेक्ट प्रिसेटमधला आता सगळ्यात लास्टचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर आता मित्रांनो इथं आपला 3 नंबरचे इमेज राहिलेला आहे, फक्त इफेक्ट पेस्ट करायचा. त्या 3 नंबरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता पहिला जो इफेक्ट आहे तो पहिला आणि 2 इमेज सोडून म्हणजे चौथ्या म्हणजे पहिला आणि चौथ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा पहिला. दुसरा जो आहे तो दुसरा आणि पाचवा इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि एक आहे तो राहिलेला तिसरा, तिसऱ्यालाच इफेक्ट एकदाच पेस्ट करायचा आहे. बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला आता मित्रांनो मी तर रेक्टँगल 2 ॲड करून दिलेले आहेत. आता डायरेक्ट काय करायचं आहे, दुसऱ्या रेक्टँगलवरती क्लिक करायचं आहे आणि इथनं कॉपी लेअर करा. कॉपी लेअर केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. जे आता इमेज मित्रांनो इथं आपण बघू शकतो टोटल 3 इमेज ॲड केलेले आहेत, ते इथनं पहिला डिलीट करा. डिलीट केल्यानंतर काय करायचं आहे, इथं सिम्पली 2.29 पैशाचं इथं पेस्ट लेअर करा आणि इथं टायमरवरती जाऊन एक्स्ट्रा वाट वाढवा आणि एक बीट सोडायचे आहे. नंतर 4.16च्या बीटला यायचं आहे आणि एकदा स्प्लिट करा, म्हणजे आणि एकदा पेस्ट करा आणि नंतर 16.14च्या बीटला यायचं आहे. रेक्टँगलवरती क्लिक करून टायमरवरती एक नंबर ऑप्शन दिसेल टायमर, त्याच्यावर क्लिक करून इथनं सिम्पली असं वाढवायचं आहे. म्हणजे ऑटोमॅटिक मी तर तुम्हाला ॲनिमेशन दिलेले आहेत, त्यामुळे ॲनिमेशनला खूप वेळ लागतो म्हणून मी डायरेक्ट रेडीमेड दिलेलं आहे तुम्हाला. शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये मी ऑलरेडी क्रिएट करून दिलेलं आहे. जस्ट आता 3 नंबरचं रेक्टँगल इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या.
डायरेक्ट 4.1च्या बीटला या, नुसती इथं एकदा पेस्ट लेअर करा. बघू शकता एवढं पेस्ट लेअर केल्याच्यानंतर आता काय करायचं, इथं आता लॉंग प्रेस करून पहिला सगळ्यात खाली या, म्हणजे सॉंगच्या वरती घ्या तिन्ही लेअर. मग तुम्हाला इमेज ॲड कसं करायचं सांगतो. बघू शकता एवढे एडिटिंग झाल्यानंतर रेक्टँगलवरती क्लिक करा, कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, 4 नंबर ऑप्शन दिसेल स्टार, त्याच्यावर क्लिक करून इथं सिलेक्ट मीडिया म्हणून एक ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करून तुमच्या डायरेक्ट गॅलरीमध्ये घेऊन जाईल आणि तो इमेज ॲड करा. म्हणजे तो सगळ्या फोटोला मित्र म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या आज एकच इमेज लागणार आहे आपल्याला, तोच इमेज सगळ्या ठिकाणी ॲड करायचा आहे. बघू शकता मी पटकन करून घेतो ॲड. तर बघू शकता मित्रांनो, आणि इफेक्ट जरा हार्ड देखील आहे मी ऑलरेडी. तर बघू शकता इथे इमेज मी ॲड करून घेतो. तर बघू शकता आणि वर प्लसवरती क्लिक करून देतो आणि याला ऑलरेडी मी इफेक्ट देखील दिलेले आहे, तिन्ही याला मी इफेक्ट देखील ॲड करून दिलेले आहेत. तर एवढे एडिटिंग झाल्यानंतर स्टार्टिंगला असं प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप ॲड करा, शेपला पूर्णपणे लास्टला घ्या, ह्याला 3 डॉटवरती क्लिक करून स्ट्रेंथ टू फिल कंपोजिशन area करा, बॉर्डर स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज 10 ते 11 ठेवा, मी 11 ठेवतो, नाहीतर 12 करा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा, व्हाईट केल्यानंतर कलर अँड फिल्ममध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून आपल्याला इथं बॉर्डर क्रिएट करायची आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट कोपऱ्यात शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओचं रेझोल्युशन 1080 पिक्सेल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट व्हिडिओची क्वालिटी हाय करा, खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवर तुम्ही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.